शहरात भारतीय बनावटीच्या पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा बनवणाऱ्या टोळींचा पर्दाफाश. टोळीतील चार जणांना अटक करून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांच्या नकली नोटांसह मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची पुसद शहरात कारवाई. पुसद प्रतिनिधी. पुसद शहरात भारतीय चलनाच्या बनावट रॅकेट उघड झालाय. बनावट नोटा छापणाऱ्या टोळीतील चार जणांना अटक करण्यात यश आले आहे. टोळीकडून एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांच्या नोटांसह इतरही साहित्य जप्त करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक यांनी त्यांच्या अधिस्थान पथकांनी दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्यात आली आहे. राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम, हल्ली मुक्काम नवीन पुसद, जिल्हा यवतमाळ. तुकाराम दामाजी गुहाळे, राहणार हर्षी, तालुका पुसद. भाऊसाहेब आनंदराव पतंगे, राहणार कोंदूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. रामदास किसन भरकाडे, राहणार डोणवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांना अटक केली असून त्यांचा एक साथीदार पंडित भालेराव, राहणार शिवणी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली याला पकडण्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे. पाचही जणांविरोधात पुसद शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की नवीन पुसद येथील सोनू पाटील यांच्या भाड्याच्या रूममध्ये राजकुमार पारधी हा राहत असून त्यांच्याकडे काही संशयित इसम आलेले असून ते पाचशे रुपये दराच्या बनावट चलनी नोट तयार करत आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाली. नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शितापीने कौशल्यपूर्वक नवीन पुसद येथील मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन त्यांच्या घराच्या चारही बाजूने सापळा लावला. त्यानंतर एक इसम संशयरित्या हालचाल करत असताना दिसून आल्याने त्यास पोलीस कौशल्याचा वापर करून अतिशय शितापीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव राजकुमार असे सांगून सध्या याच घरात मी माझ्या परिवारासह भाड्याने राहत असल्याचे सांगितले. त्याच्या समक्ष घरात प्रवेश केला असता घराच्या बेडरूममध्ये तीन इसम गोल रिंगण करून त्याच्या समोर व बाजूला पाचशे रुपये दराच्या चलनी नोटा, दोन वर्तुळाकार काच तसेच पाचशे रुपयांच्या नोटाचे आकाराचे कोऱ्या कागदांच्या बंडलाच्या साहाय्याने वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटांचे आकाराचे काडपट कागदांच्या साहाय्याने भारतीय बनावटीचे चलनी नोटा बनवत असल्याचे दिसून आले. त्यानंतर पंचासमक्ष त्याच्या समोरील पाचशे रुपये दराच्या नोटांची पडताळणी केली असता त्याच्या ताब्यातून एकूण एकशे सतरा नोट पाचशे रुपये दराच्या प्रखर लाईटच्या उजेडात निरीक्षण केले असता त्यामध्ये चार नोटा बनावट असल्याचे दिसून आले. राजकुमार यांना ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांकडून केला जात आहे. सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन विजय, पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार मुन्ना आळे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकर, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस शिपाई राजेश जाधव यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. असा जप्त केला मुद्देमाल. सदर ठिकाणावरून नोटांच्या आकारच्या कोऱ्या कागदांचे बंडल, वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल व केमिकल मिश्रित नोटांच्या आकाराचे काळपट कागद, दोन गोलाकार काच तसेच पाचशे रुपयाच्या चार बनावट नोटा तसेच पाचशे रुपयाच्या एकशे तेरा चलनी नोटा व इतरही साहित्य असे एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सहाशे चोवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.